महाराष्ट्रातील काही लोकांनी गरिबी हटवण्याचा ठेका घेतलेला आहे. काही गरीब झापूक झुपूक करून फेमस झाले तर काही गरीब Changalya bole kuhu करू करू फेमस झाले. जे ह्यांना गरीब गरीब म्हणून फेमस करतात त्यांना मला एक विचारायचं आहे, तुम्ही आपण आपल्या सूरज भाऊ चव्हाणचा झापूक झुपूक पिक्चर बघण्यासाठी किती जण थिएटरवरती गेल्या होत्या? तर मित्रांनो, मी आज खूप मोठं पाप करायला चाललोय, ते म्हणजे एका गरीब मुलाला roast करायला चाललोय. त्याचं नाव आहे Changalya bole kuhu. ह्याच्यावर बोलण्याचं एकच कारण आहे, ते कारण म्हणजे काही क्रिएटर गांड घासू घासू सोशल मीडियावरती कामं करतात आणि कोणीतरी येतं कुहू करू करू लाखो फॉलोअर्स कमवतं आणि लोक पण ह्यांना गरीब गरीब म्हणून फेमस करतात. ह्यांचे लाखोमध्ये फॉलोअर्स एका दिवसामध्ये तीन चार हजार असे वाढतच असतात. पण मला नाही वाटत की ह्या अशा वागण्यामुळे गरिबी दूर होईल. मला तर हे वाटतंय की ह्यांच्यामुळे अजून चार लोक बिघडतील. तर मित्रांनो, वेळ न घालवता चला तर ह्याचे व्हिडिओ बघायला सुरू करू आपण.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
आई बापाचं कष्ट डोळ्यापुढे ठेवून लवकरच दाखवायचं सक्सेसफुल होऊन. Changalya bole kuhu.
मान्य आहे भावा, तुझे आई वडील खूप गरीब होते, त्यांनी खूप कष्ट केलेले आहेत. तर भावा, मी तुला एक सांगतोय की सोशल मीडियावर कू करू करू कोणी सक्सेसफुल होत नाही, ही गोष्ट एकदा डोक्यामध्ये फिट कर. त्याच्यामुळे म्हणतोय, ज्या कामामध्ये किंवा तू ज्या व्यवसायामध्ये फास्ट आहेस त्याच्यावर जास्त लक्ष दे, तेवढंच तू तुझ्या मायबापाचं नाव मोठं करशील.
लोक मंदिरात जात्यात, दानपेटीत वीस रुपये टाकतात आणि देवाकडे थार गाडी मागतात. Changalya bole kuhu.
सगळे तुझ्यासारखे आहेत का रे झिंगऱ्या? आम्ही देवाकडे गाड्या वगैरे नाही मागत, आम्ही देवाकडे आमच्या मेहनतीचं फळ मागतो. तुला खायला खडीसाखर द्यायला पाहिजे, तेव्हा तुला अक्कल येईल.
जंगलाचा राजा सिंह असतो, जंगल जरी बदलला तर राजा सिंह राहतो. Changalya bole kuhu.
जंगलाचा राजा सिंह असतो, जंगल जरी बदललं तरी राजा सिंहच असतो. जंगल ते जंगल असतंय, मग जंगलाचा राजा सिंहच राहणार ना. तू शाळेमध्ये जा, तुला शिक्षणाची खूप गरज आहे, पढाई लिखाई करो.
हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए वाई एस बनो और देश को संभालो. लेकिन नहीं, तुम्हारी गांड में चनूने चनूने काट रहे हैं.
वाघाला भिडा हिंमत लागती, कोल्या कुत्र्यांचं काम नाही. कुहू.
तू वाघ आहे का? तुझ्या घरी वाघ आला होता का तुझी? वाघ आणि कोल्या कुत्र्याचा फरक आम्हाला चांगलाच माहिती आहे, तू सांगतो का आम्हाला?
कसं आहे ना सेठ, जमलं तर आमच्या सोबत नीट वागा, नाही तुमची गरज काल पण नव्हती ना आज पण नाही. Changalya bole kuhu.
ते तुझ्यासोबत कसे पण वागो, पहिलं तू सरळ उभा राहायला शिक. तर जाते वेळेस मला तुला एक सांगायचं आहे, तुझं जेव्हा ट्रेंड संपल, म्हणजेच तुझ्या व्हिडिओला व्ह्यूज येणं जेव्हा जेव्हा पण बंद होतील तेव्हा तुझे व्हिडिओ बघून तूच लाजणार आहे, ही माझी शंभर टक्के मला गॅरंटी आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आज इथंच थांबू. तर बाय.